Welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार. मी पण खूप छान आहे. तर आम्ही आलो आहे धुळ्याला मावशीन त्यांच्याकडे. तर इथे काहीतरी प्रोग्राम आहे आणि तो काय आहे अ, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये अ, हळूहळू कळेलच. सो स्टार्ट करूया आणि पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप मजा येईल.
तर आमची थोडीफार शॉपिंग बाकी होती, तर ती आम्ही केली. मला बांगड्या वगैरे घ्यायच्या होत्या, दीदीला सँडल घ्यायची होती. तर आम्ही फटक्यात आलो आणि त्या गोष्टी घेतल्या. अ, आणि त्यानंतर घरी आलो आणि घरी सगळेजण मस्त बाहेर बसून जेवत होते. आणि उद्या प्रोग्राम आहे, तर त्याची छोटी मोठी तयारी चालली होती. हे पेंटिंग आहे ज्याच्यावर प्रत्येकाने थंब मारायचं आहे. आ, ते काय आहे ते तुम्हाला पुढे कळेलच.
नाही काढायची तिला. तू का बोलतोय? सगळ्यांपेक्षा जी मम्मी मोठी कोण म्हणे तिला? सगळ्यात छोटीची मम्मी.
आई मोठी, आई मोठी आणि
आई मोठी आणि आई मोठी आहे.
आणि मम्मी पण मोठी आहे, फक्त तुम्ही छोटे आहे.
आणि तू?
माझी मम्मी एकदम लंबी आहे.
तुला कोणी सांगितलं असं आमच्या बाजूची मम्मी?
एवढ्या काळावून गेली.
येस.
नाही, मागची बाजू आहे, बाकी
मागची बाजू आहे हात म्हणे. त्यानंतर मी पण एका हातावर मेहंदी काढून घेतली, दुसऱ्या हातावर नाही काढली. अं, म्हणजे मला एकाच हातावर यावेळेस काढायची होती, सो मी एकाच हातावर काढली.
इकडे बघ.
विचारलं ना तर सपोज आले आपली अं, बागेश्वरीला विचारलं तुला, ठीक आहे, मग नाही मुलगी असं नाही का?
असं जे आहे ते मुलगाच एकच सांगायचं.
मुलगा, मुलगा.
नाही, मुलगी झाली तरी आनंदच आहे, पण मुलगा पाहिजे.
डिप्लोमॅटिक उत्तर दिले.
प्रश्न असाच विचारायचा.
पप्पांना विचारलं बाबा.
बाई बोलली, मी बोललो ना ती.
तसं नाही, जास्त जर असेल तिला तिला जर विचारलं गेलं तुला मुलगाच का पाहिजे, म्हटलं सांगायचं वंशाचा दिवा आहे म्हणून मला मुलगाच पाहिजे, असं सांग म्हटलं मला.
नाही, असं सांगा, मला पहिली मुलगी होती म्हणून माझ्या मुलाला पहिली मुलगी.
पोरं आगाव येत आहे आता, हे पाच नाही कुठला आगाव.
तीन दिवसापासून
मुलं जास्त आगाऊ असतात म्हणून.
इंजेक्शन मारलं गेला.
नाही, उद्या.
इंजेक्शन.
आज भेटला नाही, उद्या.
तो तो बोल, डॉक्टर बोलला कुत्र्याला घेऊन या म्हणते. आता कुत्र्याला घेऊन या. आपण कुत्रा घालतो चालतो डायरेक्ट दरवाजा मी गडी गडी ते बटन लॉक करे, कट कर उघडायचं.
एक नंबर.
मग पुढे गाडी झाला मग थोडा मग थोडा टर्न मारला ना.
आताच बरं दिसतंय. असंच डार्क ब्राऊन देशील.
माझा क्लास आहे म्हणे. मला सांगितलं ना, मला माहिती आहे, मी जाईन बरोबर. मला इथं सोड. म्हटलं अजिबात सोडणार नाही तुला. गेट जो
छान वाटतंय मला.
आणि गेट जर सोडलं आणि मस्त बॅग बिग अशी घेतली, मस्त मागे टाकून.
हिच्यामध्ये
अरे मला टाटा बी करत नाही काही नाही चालला.
याला ब्ल्यू, याला ब्ल्यू, याला
त्याचं आधीच म्हणलं होतं मला एक म्हणजे त्यांना दाख त्याला दाखवायचं होतं. मी एकटा आलाय बुवा असं.
हा. अरे पण एवढं ऊन कडक. अरे समजायचं पण ऊन आहे, गाडी
नाही, नाही, तसं नाही, आपण तसं नाही करायचं.
नाही ग, नाही, मिक्स छान दिसेल, मिक्स छान दिसेल.
मिक्स मध्ये छान दिसतं.
ते वन साइड चांगला नाही दिसणार.
असं काही नाहीये, पण
मिक्स छान दिसतं.
मिक्स छान दिसेल बरं का.
शिवला अशीच पेंटिंग राहायची, हाताचे ठसे, दोऱ्यांचे ठसे, भेंडीचे ठसे.
स्कूलमध्ये ना मला पण असंच.
भेंडी कापून.
आजी स्पष्ट लिखे.
नॅशनल सर्टिफिकेट आहे आपल्याकडे, नॅशनल एक्झाम. चिनू तुझी नव्हती की एलिमेंटरी?
इकडे बाबा लिहिन म्हण.
काही नाही.
स्वतःचा हात सेव्ह कर.
आजी लिहिले ना आणि इकडे बाबा लिहिले.
मग आजी बाबाची
एका हातावर दोघं काम.
ए मनीष मामा तिकडे पण तसे होते.
नाही, छान तसंच
पण तसे होते.
बस ना रे भाऊ, माझं पोट भरून गेलं.
कोरिओग्राफर मिळतो ना ग असं बसवायसाठी.
तिकडे बस रे, तिकडे बस. पोलीस.
पाच हजार घेतो.
एवढं लोणचं फेकून मग काय लोणचं घ्या आणि चाटून घ्या.
खिचडी खाऊन ना मध्ये. हा, खरंच जळगावला पण हा.
झालं बुगे, एक कार, एक मामांचं एक टेन्शन कमी झालं.
तुझे सर्व भाड्याचे पैसे वगैरे हे पन्नास रुपये बी वरचे देऊन देईन मी अडीचशे.
खरंच ना.
हा, अच्छा, अच्छा.
एकदम क्लास. तोपर्यंत अजून प्रॅक्टिस.
व्लॉग करतोय का भाई? कर बरं आपला vlog.
नाही ना, खरंच ना, हिलाच घेऊन जाऊ आपण.
नाही घेऊन.
शेजारची वर मात करून शेजारची
अरू बेटा तू.
नाशिकपर्यंत जाते.
आणि अरू
अकोला बिकोला कुठे कुठे फिरते.
त्या मावशीच्या आजूबाजूला हा, जास्त.
आमच्या शेजारची ती मेहंदी सोन्याची काढायला.
तिलाच घेऊन जाऊ.
कुठे घेऊन जाऊ?
बघू दे ना.
ओटी भरली तर भांडण ओटीमध्ये बांधावं लागतं.
सगळ्या फोटोचा शो चालला असं एवढं.
चिनू, पावलं पण काढायचे बरं का, माहिती आहे तुला तर लक्षात असेल.
पावलं कशाला आता?
कुठे पावलं?
ए, बे- यायचे हो टेडीचे.
अरे हे, हा हा हा.
पंजा हा.
झाले ऑलमोस्ट आता.
दबक्या पावलाने.
आरटीची झोप चांगली झाली आहे.
पहिल्या नाही, तीन दिवस झोप आली नाही, रोज दीड दोन.
त्यानंतर तुम्ही रांगोळी बघा केवढी सुंदर काढली आहे. मिताली मॅडमांनी काढली ही रांगोळी आणि कालची पेंटिंग पण त्यांनीच काढली होती. सुंदर रांगोळीवरून तुम्हाला कळलंच असेल की डोहाळे जेवणाचा प्रोग्राम आहे.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ याच्यापेक्षा पण छान आहे, सो तो पण पाहायला विसरू नका. Bye bye.